तुम्हाला माहितीये का, भारतात ऐंशीच्या दशकापर्यंत एच आय व्ही नव्हता. पण ऐंशी दशकात काही पर्यटक भारतात आले आणि त्यातल्या काही जणांनी इथल्या वेश्यासोबत संबंध निर्माण केले. त्यातून भारतात एच आय व्हीचा शिरकाव झाला आणि एकोणीसशे शहाऐंशी साली देशात पहिली केस आढळून आली. दोन हजार पंचवीस मध्ये पंचवीस लाख लोकांना एच आय व्ही असल्याची आकडेवारी समोर आली आहे. पण आम्ही तुम्हाला हे का सांगतोय, तर ही आकडेवारी आणखीन वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामागे कारण आहे एक सतरा वर्षांची मुलगी. होय, तुम्ही ऐकताय ते खरंय. एका सतरा वर्षांच्या मुलीने आपल्या व्यसनासाठी एकोणीस जणांना एच आय व्ही दिलाय. सध्या त्यामुळे देशभरात खळबळ निर्माण झाली आहे. पण या मुलीने नेमकं केलं काय? तिने इतक्या पुरुषांसोबत संबंध का बनवले? पाहूयात. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. उत्तराखंडचा नैनिताल जिल्हा. देवाने याला बनवताना निसर्ग सौंदर्यता जरा जास्तच दिली आहे. पण इथलं भयान वास्तव म्हणजे या जिल्ह्यातल्या तरुणाईला अंमली पदार्थांचा विळखा पडलाय आणि एक म्हणजे सतरा वर्षांची मुस्कान. मुस्कान ही नैनिताल जिल्ह्यातील रामनगर शहराची रहिवासी आहे. शहरातल्या गुलरगट्टी भागात तिचं घर आहे. कुटुंबाची आर्थिक स्थिती ठीक नसल्यामुळे तिने लहानपणी शाळा सोडली होती, पण त्यानंतर तिला ड्रग्जची सवय लागली. त्याचं झालं असं की नैनितालमधील येणाऱ्या काही पर्यटकांनी तिला ड्रग्ज दिल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे, पण याला कुठलाही खात्रीलायक दुजोरा नाहीये. लोक म्हणतात की त्यातून तिला ड्रग्जची सवय लागली. मुस्कानच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती आणि शिवाय तिचं वय सुद्धा काम करून पैसे कमवण्याचं नव्हतं. त्यामुळे तिला जेव्हा कधी नशेची तलप लागायची तेव्हा ती तिच्या मित्रांकडून पैसे घेत होती. सुरुवातीला तिच्या मित्रांनी तिला पैसे दिले खरे, पण त्यानंतर त्यांनी सुद्धा तिला पैसे देण्यास नकार दिला. मुस्कानला तिच्या मित्रांकडून पैशाचा नकार आल्यामुळे आणि नशेची तलप लागल्यामुळे ती बेचैन झाली होती. त्यामुळे तिने आपल्या ओळखीच्या व्यक्तींसोबत शारीरिक संबंध ठेवण्यास सुरुवात केली. ती शारीरिक संबंध ठेवायची आणि त्यातून त्या व्यक्तींकडून पैसे घ्यायची. त्याच पैशातून ती ड्रग्जची खरेदी करत होती. दोन हजार तेवीसच्या जानेवारी महिन्यापासून ते दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत मुस्कानने पन्नास पेक्षा जास्त पुरुषांसोबत लैंगिक संबंध निर्माण केल्याची माहिती आहे. पण या धक्कादायक गोष्ट म्हणजे काय, तर मुस्कान ही एच आय व्ही ग्रस्त होती. त्यामुळे झालं असं की तिने ज्या व्यक्तींसोबत संबंध प्रस्थापित केले त्यांच्यातल्या एकोणीस जणांना एच आय व्ही ची लागण झाली. म्हणजे त्याचं झालं असं की मुस्कानने ज्या पन्नास लोकांशी संबंध ठेवले होते त्यांच्यातल्या काही तरुणांची तब्येत अचानक खराब झाली. त्यांना कमजोरी जाणवत होती. त्यातही एका तरुणाला जास्तच त्रास जाणवत होता. दरम्यान त्यांनी स्थानिक डॉक्टरांना दाखवलं असता त्यांनी त्याला एच आय व्ही ची तपासणी करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार त्या तरुणाने रामदत्त जोशी संयुक्त रुग्णालयातल्या एकीकृत परामर्श आणि परीक्षण केंद्रात जाऊन आपली तपासणी केली आणि ती धक्कादायक बाब म्हणजे त्याचा अहवाल पॉझिटिव्ह आला. तो तरुण पूर्णपणे हादरून गेला होता. त्यातून त्याने ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये संबंधित तरुणीवर आरोप करत तिच्या संपर्कात आलेल्या सर्वांना एच आय व्ही ची चाचणी करण्याचं आवाहन केलं.
त्यासाठी त्याने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सचा वापर केला. त्यानंतर तिच्या संपर्कात आलेल्या तरुणांनी आपली एच आय व्ही चाचणी केली, ज्यात एकोणीस तरुणांचा अहवाल हा पॉझिटिव्ह आला. आणि चिंतेचा विषय म्हणजे त्यातले बरेच तरुण हे विवाहित तसेच त्यांना प्रेयसी सुद्धा होती. या तरुणांनी मुस्कानसोबत संबंध ठेवल्यानंतर आपली प्रेयसी आणि पत्नीसोबत सुद्धा संबंध ठेवले. त्यामुळे मुस्कानकडून त्यांच्याकडे आलेला हा एच आय व्हीचा विषाणू हा त्यांच्या पत्नी आणि प्रेयसीमध्ये सुद्धा पसरला गेला. एका अहवालानुसार समोर आलंय की नैनिताल जिल्ह्यात एच आय व्हीचे रुग्ण वाढण्याची संख्या कमी होत नाहीये. दोन हजार चोवीसच्या एप्रिल पासून ते ऑक्टोबर पर्यंत पंचेचाळीस जणांना एच आय व्हीची लागण झाल्याचं समोर आलंय आणि यातले तीस पुरुष आणि पंधरा महिला आहेत. त्या तीस पुरुषांपैकी एकोणीस पुरुष हे मुस्कानपासून संक्रमित झालेत. तर सध्या पूर्ण नैनिताल जिल्ह्यामध्ये एक हजार एकशे दोन एच आय व्हीचे रुग्ण आहेत. आता सुरुवातीला आम्ही तुम्हाला एका पर्यटकाची माहिती दिली होती, त्याच्यापासून भारतात एच आय व्ही पसरला. तर त्याचा संबंध इथे असा आहे की काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार मुस्कानने पन्नास पेक्षा जास्त तरुणांसोबत संबंध ठेवले होते, तर एकोणीस तरुणांचा अहवाल पॉझिटिव्ह आलाय. पण ही संख्या जास्त असून काही तरुणांनी बदनामीच्या भीतीने आपलं नाव समोर येऊ दिलेलं नाहीये. शिवाय त्यांची नावं समोर आली आहे, त्यांनी सुद्धा आपल्या पत्नी आणि प्रेयसीसोबत संबंध ठेवलेत. आता आपल्या देशात लैंगिक संबंध म्हणजे फार वैयक्तिक गोष्ट मानली जाते, त्यावर उघडपणे शक्यतो कोणीही बोलत नाही. मग ज्या पुरुषांनी मुस्कानसोबत संबंध ठेवले त्यांनी आपल्या पत्नी आणि प्रेयसी व्यतिरिक्त आणखीन स्त्रियांसोबत संबंध ठेवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसंच त्या स्त्रियांनी सुद्धा दुसऱ्या पुरुषांसोबत संबंध ठेवले नसतील यालाही खात्रीलायक दुजोरा देता येणार नाही. त्यामुळे नैनितालमध्ये एच आय व्हीचे केसेस वाढण्याची शक्यता आहे. म्हणून असं म्हणता येऊ शकतं की एका सतरा वर्षाच्या पोरीने पूर्ण राडा करून टाकलाय. तर आता यावर तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.